नमस्कार, मी धनंजय सानप. Agrowonच्या baliraja जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. गेल्या काही वर्षांपासून जानेवारी महिन्यापर्यंत राज्य अर्थसंकल्पातील 60% निधीही खर्च होत नसल्याचा पायंडाच राज्य सरकारनं पाडलाय. त्यामुळं भलेही राज्य सरकारचा 7,17,000 कोटींचा अर्थसंकल्प असला तरी त्यातून जनतेच्या कामावर पैसा खर्च केलाच जात नाहीये. निधी खर्च करण्याबाबत जलसंपदा, मृदा संधारण आणि पाणी पुरवठा त्यासोबतच सार्वजनिक विभागानं कृषी आणि सहकार विभागाच्या पावलावर पाऊलच टाकलंय. त्यामुळं राज्यातील एकूण अर्थसंकल्पीय तरतुदीपैकी या चार विभागानं जानेवारीपर्यंत फक्त 35%च निधी खर्च केलाय. आकडेवारीत सांगायचं तर फक्त 2,52,854 कोटी रुपये इतकाच खर्च करण्यात आलाय. म्हणजेच काय, तर ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासाशी थेट ज्यांचा संबंध आहे अशा जलसंपदा, मृदा संधारण, पाणी पुरवठा आणि सार्वजनिक विभागानं विविध योजनांसाठी निधी खर्च करताना हात आखडता घेतलाय. त्यामुळं झालंय काय, तर योजना आहेत पण योजनांची कामच पुढं सरकत नाहीत असं चित्र दिसतंय. म्हणून मग प्रश्न असा पडतो की राज्य सरकारनं ग्रामीण भागात राहणाऱ्या जनतेला वाऱ्यावर सोडून दिलंय का? कारण मागच्या अर्थसंकल्पात जलसंपदा विभागासाठी 23,299 कोटी रुपयांची तरतूद केली गेली होती. त्यातले 12,536 कोटी रुपयेच फक्त खर्च करण्यात आलेत. मग ग्रामीण भागातील जनतेचा विकास करायचा नाही असं काही राज्य सरकारनं पण उचललाय का? टक्केवारीत सांगायचं तर 28.1% निधी खर्च केला गेलाय. मोठ्या सिंचन प्रकल्पांच्या भांडवली खर्चासाठी 9,517 कोटी रुपयांची तरतूद गेल्या वर्षी अर्थसंकल्पात केली गेली होती, पण त्यातील 5,346 कोटी रुपये वितरित झाले आणि खर्च 2,231 कोटी रुपये म्हणजेच टक्केवारीतच सांगायचं ना तर 23%च खर्च केला गेला आहे. सिंचन प्रकल्पात मध्यम आणि लघु प्रकल्पांचं योगदान राज्यात महत्त्वाचं राहिलेलं आहे, पण त्यासाठी अनुक्रमे 21 आणि 23%च खर्च केला गेलाय. पूर नियंत्रण प्रकल्पांची गोष्टही फार काही वेगळी नाहीये, तिथेही फक्त 14% निधी खर्च करण्यात आलाय. ग्रामीण महाराष्ट्रात पाण्याचा प्रश्न यंदा गंभीर झालाय. तो अधूनमधून तसाही डोकं वर काढतच असतो. त्यावर विविध योजना राबवून उपाय करण्याचे प्रयत्न राज्य सरकार करत असल्याची शेखी मिळवत असतं, पण वास्तवात मात्र या पाणी पुरवठा विभागानं 17,298 कोटी रुपयांची तरतुदीपैकी 9,327 कोटी म्हणजेच फक्त 53% निधी वितरणास मान्यता दिली आहे. तर खर्च किती केला गेलाय तर 4,922 कोटी रुपये.
ही टक्केवारी एकूण तरतुदीच्या 28% एवढीच आहे. मृदा आणि जलसंधारणाची कामं विविध विभागांमार्फत राबवली जातात, त्यामुळं त्यासाठी मोठी तरतूद असली तरी मृदा आणि जलसंधारण विभागातर्फे राबवण्यात येत असलेल्या योजनांसाठी 4,917 कोटी रुपयांची तरतूद केली होती. त्यापैकी 52% म्हणजेच 2,567 कोटी रुपयांचा निधी वितरित केला गेला. त्यापैकी 1,857 कोटी रुपये म्हणजेच 35% निधी खर्च केला गेला. तर सार्वजनिक आरोग्यासाठी एकूण तरतुदीच्या 49% निधी खर्च झाला आहे. त्यामुळे भलेही राज्य सरकार कितीही विकास कामाची शेखी मिरवत असलं तरी विकासाला खीळ घालण्याचा पायंडा राज्य सरकारनं स्वतःच पाडलाय, हेच या आकडेवारीवरून दिसतं. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे Agrowonच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण एक गोष्ट आमच्या अशी लक्षात येते की 86% लोक हा व्हिडिओ बघतात पण Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. त्यामुळे Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल तर ज्यावेळेस नवीन व्हिडिओ येईल त्यावेळेस तो व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही, म्हणजे चुकणार नाही. त्यामुळं Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेलची आयकॉन दिसते ती दाबा, म्हणजे तुम्ही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब कराल. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.